महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमामुळे अभिनेता गौरव मोरेला घराघरात एक वेगळीच ओळख मिळाली. आपल्या विनोदी शैलीमुळे फिल्टरपाड्याचा बच्चन अल्पावधीतच प्रसिद्धीझोतात आला. आपल्या विनोदी बुद्धीने तो प्रत्येकाला पोट धरून हसवायला भाग पाडतो. छोट्या पडद्यावर लोकप्रियता मिळाल्यावर गौरव चित्रपटांकडे वळला. त्याने नुकतीच एका पॉडकास्ट चॅनलला हजेरी लावली होती. यावेळी अभिनेत्याने वैयक्तिक आयुष्यासह महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमाबद्दल अनेक खुलासे केले. गेल्या काही दिवसांपासून गौरव मोरे त्याच्या चित्रपटाच्या प्रमोशनमध्ये व्यग्र आहे व हास्यजत्रेत फारसा दिसत नाही. त्यामुळे अभिनेत्रीने त्याला तू हास्यजत्रा सोडलीस का, असा प्रश्न विचारला. यावर अभिनेता म्हणाला, हा कार्यक्रम मी सोडलेला नाही. माझ्या खांद्याला दुखापत झाली असल्याने मी थोडे दिवस हास्यजत्रेतून ब्रेक घेतला आहे. गौरव पुढे म्हणाला, सध्या या दुखापतीमुळे मी दोन ते तीन महिन्यांचा ब्रेक घेतला आहे. कारण एखादं स्किट सादर करताना ओढाताण होते. माझे स्किट पाहणाऱ्या प्रेक्षकांना आता माहितीच असेल की माझ्या सगळ्या स्किटमध्ये मारधाड असते. सतत हालचाल केल्यामुळे खांदा अधिक दुखावू शकतो. हेच हास्यजत्रेतून ब्रेक घेण्याचं मूळ कारण आहे. याशिवाय यादरम्यान माझ्या एका चित्रपटाचं शूटिंगसुद्धा होतं. त्यामुळे मला तीस ते पस्तीस दिवसांचा वेळ काढावा लागणार आहे. दुखापत आणि सलग शूटिंग या दोन कारणांमुळे मी काही दिवस हास्यजत्रेतून ब्रेक घेतला आहे. तीन महिन्यांचा ब्रेक घेतो असं मी सरांना आधीच सांगून ठेवलं. खांदा बरा होईपर्यंत आराम करेन, अन्यथा हे दुखणं असंच वाढत जाणार, असं गौरव मोरेने सांगितलं आहे. म्हणजेच गौरव मोरेनी अजून हास्यजत्रा हा कार्यक्रम सोडलेला नाही आणि तो आपल्याला एंटरटेन करण्यासाठी तीन महिन्यानंतर परत येणार आहे.